सुरेश भट यांची कविता मी कुणाला कळलो नाही मित्र कोण आणि शत्रू कोण गणित साधे कळले नाही ना भेटला कोण असा ज्याने मला छळले नाही सुगंध सारा वाटीत गेलो मी कधीच दरवळलो नाही ऋतू नाही असा कोणता ज्यात मी होरपळलो नाही केला सामना वादळाशी त्याच्यापासून पळलो नाही सामोरा गेलो संकटांना त्यांना पाहून वळलो नाही पचवून टाकले दुःख सारे कधीच मी, मी हळहळलो हर नाही आले जीवनी सुख जरी कधीच मी हुरळलो नाही न सोडली कास सत्याची खोट्यात कधीच मळलो नाही रुसून राहिले माझ्या अगदीच जवळचेचपण सपन मी कोणाला कळलोच नाही मी कोणाला कळलोच नाही